नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की सामाजिक व विशेष सहाय्य विभागाच्या माध्यमातून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील वचन गटासाठी mini tractor yojana राबवली जाणार आहे. म्हणजेच की ते या योजनेअंतर्गत पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना नव्वद टक्केपर्यंत अर्थात म्हणजेच की तीन लाख पन्नास हजार रुपयाचं अनुदान हे सॉरी पंधरा हजार रुपयाचं अनुदान दिलं जाणार आहे. मिनी ट्रॅक्टर म्हणजेच की साडेतीन लाख रुपयाचा खर्च ग्राह्य दरखोड या योजनेच्या अंतर्गत तीन लाख पन्नास पंधरा हजार रुपयापर्यंत हे अनुदान दोन टप्प्यांमध्ये लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत दिलं जातं. म्हणजेच की त्या जिल्ह्यांमध्ये अर्ज मागवण्यात आलेले आहे. हिंगोली जिल्ह्यांमध्ये अर्ज मागवण्यात या ठिकाणी आलेले आहे व वेळोवेळी जिल्ह्यांमध्ये अर्ज मागवावे जातात व जिल्ह्यांमध्ये समाज कल्याण महाविभागाच्या माध्यमातून हे जिल्ह्याच्या वेबसाईटच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने अर्ज घेतले जातात. काही ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने अर्ज घेतले जातात. अशाच प्रकारे हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंग हे ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले आहे व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग हिंगोली यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने हे अर्ज दाखवत व करायचे. म्हणजेच की स्वसहाय्य बचत गट असेल किंवा यांच्यामध्ये कमीत कमी दहा सदस्य असावेत, ऐंशी टक्के अर्थात म्हणजेच की आठ पर्यंत सदस्य अनुसूचित जाती नवबौद्ध घटकातील असावेत. अशा प्रकारची यांच्या अंतर्गत म्हणजेच की आठ यांच्या अंतर्गत ट्रॉली किंवा काही इतर काही खर्च असेल तो जास्त अवजार घ्यायचे असेल किंवा स्वतः खर्चाने बचत गट स्वतःच्या खर्चाने घेऊ शकतो. अशा अटी शर्ती निकष याबद्दल आपण याच अटी शर्ती निकषाच्या आधारे हे योजना राबवली जात आहे. म्हणजेच की आता ऑफलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यासाठी म्हणजे जिल्ह्यांमध्ये योजना राबवली जात आहे. जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारची अर्ज मागवले जातील व जिल्ह्यांमध्ये अपडेट येताच वेळोवेळी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हे कळवण्यात येईलच. धन्यवाद.